नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रुजुता दीक्षित लिखित कथा आयुष्य काय कमाल आहे. कथा आवडल्यास नेहमीप्रमाणेच अभिप्राय द्या आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ऐकूया कथा आयुष्य काय कमाल आहे. आयुष्य काय कमाल आहे. जोपर्यंत सायकल धरून शिकवणारे बाबा असतात ना, तोपर्यंत अवघड वाटणारी सायकल जमणार आहे आपल्याला कधीतरी, हा विश्वास असतो. ऐन परीक्षेलाच आजारी पडलोपासून ते आवडती वस्तू कुठंतरी हरवलीपर्यंतच्या संकटात आई काहीतरी मार्ग काढेल हे तिच्याजवळ मुसमुसत रडताना माहीत असतं आपल्याला. लहानपणी घरी पाहुणे यायचे, सण कार्यक्रम व्हायचे, याची सगळी व्यवस्था बिनबोभाट आई बाबा पार पाडायचे. आपल्यापर्यंत अनेक गोष्टी यायच्याही नाहीत. आईबाबांच्या पुण्याईने इतर माणसं आपुलकीने वागायची, तर त्यात आपलं स्वतःचं कर्तृत्व खरं तर काहीच नसायचं, पण ते महत्त्व तो लाईमलाईट असायचा आईबाबांच्यामुळे. लहानपणच्या कुठल्याही मोठ्यात मोठ्या ते छोट्यात छोट्या संकटात कायम एक विश्वास असायचा मनात. आईबाबा घेतील काळजी, काढतील काहीतरी मार्ग. घराबाहेरच्या बागेत एक दोनदा साप दिसले. तसं मी मित्रमैत्रिणींना त्याची स्टोरी सांगितली. मग त्यांनी पण त्यांच्या घराबाहेर कसे साप बघितले याच्या स्टोऱ्या ऐकवल्या. पण त्यात कुठेच कधीच भीती नव्हती, कधीच, कारण एक विश्वास होता, आहेत आपले आईबाबा. तर बाबा आमचे कौतुकाने फोटो काढायचे. मी सुंदर आहे असं काहीसं वाटायचं त्यावेळी. आपले फोटो काढणारेही आपले आईबाबाच असतात. नंतर कोण आपल्याला समोर उभं राहून इथे प्रकाश छान पडतोय, आज काय छान दिसते माझी छकुली, असं म्हणून आपल्या बहीण भावंडांबरोबर फोटो काढणारे, गुलाब बहरून आले त्यांच्या शेजारी दोघी उभ्या राहा बघू असं म्हणून काढलेले फोटो. इतक्यात माझा माझ्या ताईबरोबर कुठला फोटो काढलेला आठवतच नाहीये. या सगळ्या आठवणी निघण्याचं कारण म्हणजे हा फोटो. नेमका कधी काढला तो आठवतही नाही. पण एक गोष्ट तर नक्की, आपलं कौतुक करणारे, कारणाशिवाय आपल्यावर प्रेम करणारे फक्त आपले आई वडील. नंतर वडीलधारी मंडळी, नातेवाईक, आप्त, मित्रमैत्रिणी अनेक असतील, पण आपणही सुंदर आहोत, हुशार आहोत आणि जे ठरवू ते प्रत्यक्षात आणू हा विश्वास देणारे भगवंतानंतर फक्त आई बाबा. जर समोर दोन्ही हात पसरून बोलावणारे बाबा नसतील तर अडखळत रांगणाऱ्या बाळाला पाऊल उचलून पुढे टाकायचा आत्मविश्वास काय येईल? रडू आल्यावर कुशीत घेऊन उगी उगी करणारी आई नसेल तर सगळं विसरून नवीन दिवसाची सुरुवात कशी करता येईल? आजारपणात आता बरे होणार आपण हा विश्वास येतो कारण लाड करणारे आईबाबा आपल्या भोवती घिरट्या घालत असतात. वाट चालताना हरलो, दमलो, चुकलो तर परतून जायला हक्काचं घर बनवून भक्कम उभे आहेत माझे आईबाबा. हा जगातला मोठा आत्मविश्वास आहे. आणि आणि त्यापुढे खरंच खरंच सगळं फिकं आहे.
त्यांच्याशी भांडत असलो तरी मनाच्या कोपऱ्यात माहीत असतं, आपले आई वडील आहेत ते, किती विरोध करतील, शेवटी आपलंच ऐकतील, आपलाच विजय होईल. आणि हा विजय म्हणजे एका डोळ्याला हरवून दुसरा डोळा जिंकला या लेवलचा असतो. शेवटी दोन्ही डोळे आपलेच. सायकल चालवता यायला लागली आणि अजून शिकतोय याच्यामधला एक क्षण असतो, जेव्हा मी ओरडून बाबांना सांगत असते, बाबा सायकल सोडू नका, मी पडेन. बाबा मागून धावत असतात. ती सायकलची मागून धरलेली सीट त्यांनी कधीच सोडलेली असते आणि फक्त त्यांचा आवाज ऐकू येत असतो, पॅडल मारत राहा, पॅडल मारत राहा. सायकल डुगडुगत असते. माझा आत्मविश्वास पण हेलकावे खात असतो, पण मागे सायकल बाबांनी धरली आहे, आपण पडणार नाही असा एक विश्वास असतो. या ट्रान्झिशनमध्ये केव्हा तरी सायकल शिकून झालेली असते. मग घरी जाऊन कौतुकाने हे आईला सांगण्यात येतं, तर बाबाच म्हणतात, अगं तुझ्या आईला कुठे येत होती सायकल चालवायला, ती डायरेक्ट लुना शिकली माझ्याकडून. मग ती कहाणी चहाचे घुटके घेत मी आणि ताई डोळे विस्फारून ऐकतो. हे सगळं संपून आपण कधी आणि का मोठे होतो ना? वाटतं आत्ताच तर माझं लहानपण चालू झालं होतं सुखाचं, ते कधी संपलं आणि अचानक मिड लाईफ क्रायसिस वगैरे कधी येऊन दाखल झालो आपण. जुम्मांजी सिनेमातल्या ॲलन अर्थ आयुष्य जुम्मांजीत जगून घरी परत लहान मुलगा बनूनच परततो आणि वडिलांची माफी मागतो. वडील म्हणतात, पाच मिनिटं तर झाली माझ्याशी भांडण करून. तर लहानगा ॲलन म्हणतो, मला वाटलं की या पाच मिनिटात वर्षानुवर्ष गेली. आयुष्य खरंच कमाल आहे. जे जेव्हा जवळ असतं त्यातून आपल्यालाच बाहेर पडायचं असतं मोठं होण्यासाठी. मोठं झाल्यावर सुटून गेलेले क्षण साठवत राहतं मन, पुन्हा एकदा छोटं बनण्यासाठी. आयुष्य खरंच कमाल आहे.